प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन धावणाऱ्या एस टी महामंडळाच्या गगनबावडा आगाराच्या अनियमितपणाचा फटका सर्वसामान्य जनतेबरोबरच विद्यार्थी वर्गाला बसतोय. अनेक वेळा निवेदनं, रास्ता रोको आंदोलनं यासारखे मार्ग अवलंबून करूनही आगाराच्या कारभारात काहीच फरक पडलेला नाही. त्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी डेपो मॅनेजर सुरेश शिंगाडे यांना निवेदन दिलं आणि कामकाजात सुधारणा झाली नाही तर बसेस डेपोतून सोडणार नाही असा इशारा दिला.
गगनबावडा आगारामधून पूर्वी वीस एस टी गाड्या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये फिरत होत्या, पण आज याच गाड्यांची संख्या तेरावर येऊन पोहोचली आहे. त्यापैकी तीन गाड्या Kolhapur ला पासिंगसाठी गेल्या आहेत. एक बस शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी राखीव ठेवण्यात आली आहे, तर दोन बसेस नादुरुस्त असल्यानं गगनबावडा आगारात फक्त सात बसेसवर प्रवासी सेवा दिली जाते. तालुक्यातील अनेक गावं डोंगर कपाऱ्यातील असून बसेस नसल्यानं सर्वसामान्य नागरिकांबरोबर शालेय विद्यार्थ्यांनाही फटका बसतोय. एस टी महामंडळाकडून पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत तर महिलांना सवलत योजना सुरू केली आहे. शालेय विद्यार्थिनींना अहिल्याबाई होळकर योजनेतून मोफत पासची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. जर डेपोत एस टी गाड्या कमी असतील तर या योजनेचा लाभ विद्यार्थिनींना मिळणार कसा, असा सवाल शालेय विद्यार्थिनींनी उपस्थित केलाय.
तळ्यातून येतोय, पण एस टी सकाळची कधी पण येत्या, म्हणजे पावणे सा पावणे सातला, सातला, सव्वा सातला, कधी पण कसा पण टाईम असतोय. आणि आम्ही आमचं कॉलेज, मी परशुरामला जातो आहे कॉलेजला, तर प परशुरामचं कॉलेज साडेबारा इतक्यात सुटतं आहे. आणि मग त्याच्यानंतर ना आल्यानंतर आम्हाला दीडला एस टी असत्या, पण दीडला कधीतरी येत्या एस टी, नाही तर मग एस टी नसली ना तर मग साडेतीन किती वाजता पण काय एस टीचा टायमिंग वगैरे काय नसते.
दरम्यान येत्या आठ दिवसात सर्व मार्गावरील एस टी गाड्या सुरळीत सुरू होतील आणि शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असं डेपो मॅनेजर सुरेश शिंगाडे यांनी सांगितलं.